कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Field archery association of Maharashtra यांच्यातर्फे field archery association of Raigad यांच्या यजमानपदाखाली आयोजित करण्यात आलेल्या चौदाव्या महाराष्ट्र राज्य फील्ड इंडोअर तिरंदाजी निवड चाचणी स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अलिबागमधील जिल्हा क्रीडा संकुल नेहुली येथे ही स्पर्धा खेळली जात आहे. शनिवारी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. अलिबाग प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश सोनवडेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी राजमेदर अतनूर, फील्ड आर्चरी असोसिएशन महाराष्ट्राचे महासचिव Subhashchandra Nair, field archery association Maharashtra उपाध्यक्ष रितिका नायर, वेश्वी ग्रामपंचायतचे sarpanch Ganesh Gawade, field archery association of रायगडचे सचिव संतोष जाधव आदी उपस्थित होते. या स्पर्धेतून महाराष्ट्राचा संघ निवडण्यात येणार आहे. हा संघ उत्तर प्रदेशातील लखनौ येथे होणाऱ्या राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेत सहभागी होणार आहे.
मेरा नाम धनुष नायर है. मैं पिछले छः साल से आर्चरी कर रहा हूँ. मैं हर साल नेशनल मेडलिस्ट रह चुका हूँ और इंटरनेशनल भी खेला हूँ. अ, मेरा आगे का टारगेट है कि मैं ओलंपिक्स में गोल्ड मेडल लाऊं.
अ, माझं नाव स्वरा आहे आणि मी मुंबईवरून आहे. आर्चरीमुळे मला खूप फायदे झाले आहेत आणि अ, मी आधी एका दुसऱ्या शाळेत होती, पण आर्चरीमध्ये मी गोल्ड मेडलिस्ट होती नॅशनल्समध्ये, डी एस ओमध्ये, म्हणून मग मला अ, दुसऱ्या शाळेत लगेच ॲडमिशन भेटलं अ, आणि मला दोन वर्षाचा अनुभव आहे आर्चरीमध्ये.
आपल्या रायगड जिल्ह्यात अलिबागला राज्यस्तरीय चौदावी राज्यस्तरीय फील्ड इंडोर आर्चरी स्पर्धा आहे आणि इथे आता या जागेवरती थ्री सिक्स्टी नाईन प्लेयर्स म्हणजे तीनशे एकोणसत्तर प्लेयर आपल्याकडे इथे आहे, एकोणसत्तर प्लेयर आपल्याकडं. आणि त्याचबरोबर ही जी स्पर्धा आहे ती दोन दिवस चालणार आहे आणि त्याच्यात अंडर टेनपासनं तर वेटरन कॅटेगरीपर्यंत सर्व आहे. आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुलं आहेत इथे, सांगली, कोल्हापूर, सातारा, नागपूर, बुलढाणा, मुंबई, रायगड असे असे बरेच जिल्हे इथे आहेत. आणि हे सर्व जे आहेत मुलं, आता त्यांची निवड चाचणी चालू आहे, राज्यस्तरीय निवड चाचणी आहे राष्ट्रीय कार्यक्रमासाठी. आणि राष्ट्रीय स्तरची जी स्पर्धा आहे ती आपली लखनौला आहे. लखनौला होणारी स्पर्धा सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर आहे. त्याची निवड चाचणी व राज्यस्तरीय स्पर्धा दोन्ही एकत्र आहे. आणि हीच मुलं जी आहे ते महाराष्ट्रासाठी तिथं स्पर्धामध्ये भाग घेणार आहे आणि महाराष्ट्राला नाव गौरव गौरवित करणार. तर मला माझ्यातर्फे, राज्य सचिवतर्फे माझं त्यांना पूर्ण शुभेच्छा.